ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
पांडुरंग निघाले संत सावता माळींच्या भेटीला, संत परंपरेचा अद्वितीय सोहळा. पहिल्यांदाच लोकप्रतिनिधींची उपस्थिती. पांडुरंग पालखीचा पंढरपुरातून प्रस्थान. दिनांक 20 जुलै रोजी पंढरपूरहून संत शिरोमणी सावतामाळी यांच्या अरण तालुका माढा येथील समाधीस्थळाकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पांडुरंगाची पालखी प्रस्थान ठेवून 3 दिवसाच्या पायी प्रवास केल्यानंतर 26 जुलै रोजी अरण इथं पोहोचणार आहे. दरम्यान संत सावतामाळी पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त पारंपरिक भक्ती, श्रद्धा आणि सेवा यांचे प्रतीक असणारा हा अनोखा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतो. या भक्ती सोहळ्यात माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील यांनी स्वतः पायी दिंडीमध्ये रोपळे इथं पहिला मुक्काम असून आमदार पाटील यांनी पालखीचं स्वागत करत पायी चालत आले. याप्रसंगी बोलताना आमदार अभिजित आबा पाटील यांनी सांगितले की संत सावतामाळी यांच्या जीवन मूल्याचा वारसा आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून श्री पांडुरंग पालखीत उपस्थित राहणार असल्याचं सांगितले. अरण या संतभूमीत पांडुरंगाची पालखी येते ही आपल्या माढा तालुक्यातली गौरवाची गोष्ट आहे. पालखी सोहळ्याच्या माध्यमातून ग्रामीण भागात भक्तीचा व सांस्कृतिक वारसा वृद्धिंगत होत आहे. हा सोहळा अधिक व्यापक करण्यासाठी पुढील वर्षामध्ये शासन स्तरावरून आवश्यक त्या उपाययोजना राबवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला.